नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त बोधिसत्व धम्मज्ञान परीक्षेचे आयोजन. नांदुरा, आज दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134 जयंतीनिमित्त बोधिसत्व धम्मज्ञान परीक्षा 2025चे आयोजन दिनांक 13 एप्रिलला करण्यात आले आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आयोजित या बोधिसत्व धम्मदान परीक्षा एकूण चार गटात घेण्यात येणार आहे. या परीक्षेला एकूण 793 परीक्षार्थी भाग घेणार असून यामध्ये महिला वजा 98 व पुरुष वजा 695 यांचा समावेश आहे. महिलांकरिता एकूण चार गटात होणाऱ्या या परीक्षेला इयत्ता पाचवी ते सातवीपर्यंत 23, आठवी ते दहावीपर्यंत 31, 11वी ते 12वीपर्यंत 21, तर खुल्या गटात एकूण 23 महिला परीक्षार्थी भाग घेणार आहेत. पुरुषांकरिता होणाऱ्या परीक्षेत इयत्ता पाचवी ते सातवीपर्यंत 232, आठवी ते दहावीपर्यंत 197, 11वी ते 12वीपर्यंत 129, तर खुल्या गटात 137 परीक्षार्थी भाग घेणार आहे. प्रत्येक जिल्ह्याला एकूण 24 बक्षिसासह सर्व परीक्षार्थी यांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाचे जिल्हा, तालुका व शहर तसेच ग्रामीण भागातील पदाधिकारी यावेळी केंद्रप्रमुख व परीक्षक म्हणून केंद्रावर सुरक्षेसाठी समता सैनिक दलाचे सैनिक काम पाहणार असल्याची माहिती बुलढाणा जिल्हा उत्तरचे भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष के. के. शेगोकार, महिला जिल्हा अध्यक्ष छायाताई बांगर व समता सैनिक दलाचे लेफ्टनंट जनरल के. एम. हेलोडे यांनी एका प्रसिद्ध पत्रकार दिली आहे.